कसं ते वाहन वगैरे फास्ट असतात.
अरे आम्हाला मरू द्या असं. हे काय मावळा होऊन आलोय मी, खर्च व्हायला तयार आहे. आज मरायलाच आलोय, आज नाही. आमचा मला माहिती आहे एखादा बलिदान गेल्याशिवाय आम्हाला आरक्षण भेटणार नाही. त्यासाठी आज आरपारची लढाई लढायला आलोय आम्ही.
थोडं शांततेनं.
नाही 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 सर, ऐका तुम्ही आमचं ऐका. आम्ही काय विनाकारण करणार नाही. अकरा वाजता आम्ही बसू द्या आम्हाला सर. ऐका नाही सर, ऐका
नाही, ऐका तुम्ही पण आमचं, कारण की आता बरंच काय आम्ही
पण ते आता जरांगे पाटलांनी जसं सांगितलं, आपापल्या गावामध्ये रस्त्यावर रस्ता रोको करावा हा तालुका अ, समृद्धीचा आणि तुमच्या गावाचा खूप लांबचा संबंध राहिला ना.
जरांगे पण. अरे माझा तालुका आहे सर, काय संबंध म्हणजे? माझा तालुका आहे सर.
ठीक आहे, स्थानिकचे लोक कोणी नाही ते तुम्ही अ, एवढं नाही, हे चुकीच्या पद्धतीनं करू नका.
अरे असं नका बोलू ना सर, काय संबंध म्हणजे असं नका करू ना. आम्ही पाकिस्तानहून आलो का सर? तुम्ही आता डायरेक्ट डायरेक्ट काय संबंध बोलायला लागले म्हणल्यावर आम्ही आता अवघड झालंय.
नाही, तुम्ही.
मग आम्ही का फा- आत्महत्या करून घेऊ का आता? अं, काय संबंध म्हणजे समृद्धीचा आणि आमचा काही संबंध नाही.
थोडस तुम्ही पण समजून घ्या असं. नाही, संबंध आहे.
आम्ही भारताचे नागरिक नाही का महाराष्ट्राचे नागरिक नाही? आमचं मतदान चालतंय त्या टरबुजाला. आमचं सगळं प्रचार करतो, आमच्या इकडे भाषण देतो, आमचं मतदान घेतो, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, त्यांच्या नावावर मतदान मिळवतो आणि आमचा काही संबंध नाही. मग आम्ही जाऊ का तिकडे नवाज शरीफ पाकिस्तानला?
नाही, तुम्ही तुम्ही अं, तुम्हाला सांगितलं ना, इकडं तुम्ही करू शकता, मग समृद्धीचं नका- ते कसं आहे थोडस नाही.
समृद्धीच पाहिजे. त्या गृहमंत्र्याचा नाक दाबाला समृद्धीच योग्य आहे. असं काय करता सर? आम्ही मरायला आलो नाही म्हणून लोक आणले नाही. एवढ्याला म्हणलं शहीद व्हायची तयारी असेल तर चला, नाही तर येऊ नका म्हणले. मरणारे जे जे तयार आहे समाजासाठी त्यांनाच आणलंय, बाकीचे.